विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
मद्यधुंद चालकाचा डिझेल टँकर शहरातून भरधाव, युवकांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. शहरातून शनिवारी अतिज्वलनशील डिझेलने भरलेला टँकर 100च्या वेगाने भरधाव धावत असल्याचे येथील काही सतर्क युवकांच्या निदर्शनास आले. टँकरचा वेग आणि कर्णकर्कश हॉर्न पाहून संभाव्य मोठ्या दुर्घटनेची शक्यता लक्षात घेत युवकांनी प्रसंगावधान राखत तात्काळ पाठलाग करून टँकर अडवला. त्यांच्या या धाडसी व सतर्क कृतीमुळे मोठी जीवितहानी टळली. अकोला ते माहूर मार्गावर जाणारा हा डिझेल टँकर शहरातील मानोरा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुने बसस्थानक या अत्यंत वर्दळीच्या मार्गावरून अतिवेगाने जात होता. यावेळी माजी नगरपरिषद उपाध्यक्ष अजिंक्य मात्रे, अक्षय जयस्वाल व गफ्फार भातमासे या युवकांनी टँकरचा पाठलाग करत तो थांबवण्याचा प्रयत्न केला. टँकर अडवण्यात आल्यानंतर चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचे स्पष्ट झाले. चालकाच्या बेफिकीर वर्तनामुळे जर अपघात झाला असता तर ज्वलनशील डिझेलमुळे मोठ्या स्फोटक दुर्घटनेला निमंत्रण मिळाले असते, अशी भीती नागरिकांत व्यक्त होत होती. टँकरचा वेग पाहून रस्त्यावरील अनेक नागरिक धास्तावले होते. अखेर युवकांनी आडमार्गाने जाऊन आर्णी मार्गावरील मोक्षधामाजवळ टँकर अडवला. त्यानंतर तत्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत टँकर चालकाविरुद्ध तक्रार दाखल करून टँकर व चालकास ताब्यात घेतले व पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली. वेळीच युवकांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे संभाव्य मोठी दुर्घटना टळल्याने नागरिकांनी युवकांचे कौतुक केले असून अशा प्रकारच्या बेजबाबदार वाहन चालकांवर कडक कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.